बातमी आहे पिंपरी येथून. दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानाच्या वतीने 36व्या स्मृती दिनानिमित्त पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार समाजसेवक जवाहर कोटवानी यांना युवा नेते पार्थ पवार यांच्या हस्ते दिला जाणार आहे. खासदार श्रीरंग बारणे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अण्णा बनसोडे यांच्या उपस्थितीत प्रदान समारंभ पिंपरी येथील नव महाराष्ट्र मैदानात होणार आहे. सोमवारी दिनांक 6 जून रोजी सकाळी 9 वाजता भिकू वाघेरे पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण समारंभ माजी महापौर उषा उर्फ माई ढोरे, आयुक्त राजेश पाटील, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्या हस्ते होणार आहे. याची माहिती माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेस बाळासाहेब वाघेरे, बिपिन नाणेकर, संतोष गोलांडे, हनुमंत वाघेरे, ऋषिकेश वाघेरे, सोमनाथ कुदळे, हेमंत भरेकर, सुरेश झिटे हे देखील उपस्थित होते. या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूया.
माननीय बाळासाहेब वाघेरे, त्याचप्रमाणे खजिनदार बाळासाहेब हनुमंत उर्फ बाळासाहेब वाघेरे, तसेच संतोष गोलांडे आणि बिपिन शेठ नाणेकर, सोमनाथ कुदळे आणि हेमंत भरे आणि सुरेश राव आणि ऋषिकेश, आमच्या प्रतिष्ठानचे सर्व मेंबर्स या ठिकाणी आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं दिवंगत महापौर भिकू वाघेरे यांचा स्मृतिदिन आम्ही साजरा करतो आहे. गेले 36 वर्ष हा स्मृतिदिन आम्ही साजरा करतो आहे. वेगवेगळ्या माध्यमातनं हा स्मृतिदिन साजरा केला जातो. प्रामुख्यानं दरवर्षी आम्ही ब्लड डोनेशन म्हणजे रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे या ठिकाणी डोळ्यांची तपासणी आणि चष्मे मोफत वाटप अशा पद्धतीनं कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्पोर्ट्स आणि वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून साजरा होतो आहे. आणि यावर्षी माननीय आयुक्तांनी प्लॅस्टिक बंदी हा मुद्दा लोकांसमोर आणलेला आहे आणि त्यालाच अनुषंगाने प्लास्टिक बंदीसाठी प्रतिष्ठानच्या वतीनं कापड्या पिशव्या काही जे आठवडे बाजार आहे, त्याचप्रमाणे ब्लड डोनेशनला येणाऱ्या नागरिकांना त्या ठिकाणी अशा कापडी पिशव्या दिल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी आपण पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार हा दिला जातो आणि आपल्याला माहिती आहे की 36 वर्षापासून आपण हा पुरस्कार देतोय. अनेक मान्यवरांना हा पुरस्कार दिलेला आहे. त्यात प्रामुख्यानं DY Patil असतील, त्याचप्रमाणे आपले कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस माननीय बाळासाहेब लांडगे असतील, ज्येष्ठ समाज सेविका कैलासवासी सिंधुताई सपकाळ, त्याचप्रमाणे माने सर, ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांची ओळख होती असे माने सर असतील, माजी महापौर RS Kumar असतील, राष्ट्रीय खेळाडू गोपाळ देवांक असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर रामचंद्र डेकणे, ज्येष्ठ कामगार नेते GC पिल्ले साहेब, त्याचप्रमाणे आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे रोहन काटे, त्याचप्रमाणे विनायक पाटील ज्यांनी या करोनाच्या पार्श्वभूमीमध्ये ज्यावेळेस आपल्या देशावरती संकट होतं त्याच्यामध्ये चांगलं काम केले, असे अनेक मान्यवर आहेत की ज्यांना प्रतिष्ठानच्या माध्यमातून, भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार दिला जातो. यावर्षी सिंधी समाजामध्ये आणि विशेषतः सिंधी समाजामध्ये एक चांगलं काम आणि समाजाच्या म्हणजे समाजावरती जे काही प्रसंग येतात बरे वाईट, ह्या प्रसंगामध्ये धावून जाणारा एक जवाहर कोटवानी म्हणून सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे आणि सिंधी समाजाचे जे काही त्यांचे मुख्य प्रतिष्ठान आहे किंवा मुख्य जे पुण्यामधलं त्यांचं मेन जे ठिकाणी त्यांच्याकडनं तिथले महाराज जे असतात तर त्यांचा वारसा पुढं नेण्याचं काम पिंपरी चिंचवड शहरामध्ये जवाहर कोटवानी यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. आणि सिंधी समाजाच्या ज्या काही प्रश्न आहेत किंवा सिंधी समाजाचे जे काही येणाऱ्या अडचणी आहेत याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांचा सहभाग असतो आणि यंदा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी काम केलं जातं. आणि प्रतिष्ठानच्या मग आपण कोविडच्या काळामध्ये देखील प्रतिष्ठानच्या माध्यमातून रेमडेसिवीर इंजेक्शन ज्यावेळेस तुटवडा होता तर त्यावेळेससुद्धा काही लोकांना मोफत रेमडेसिवीर इंजेक्शन आम्ही त्या ठिकाणी ज्यांनी आम्हाला संपर्क केला होता अशा लोकांना त्या ठिकाणी दिला. आणि दुसरी म्हणजे कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस नागरिकांना ब्लडची आवश्यकता होती, तर प्लाझ्म्याची आवश्यकता होती, त्यावेळेस देखील प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी नागरिकांना मदत करण्याचं काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याचप्रमाणे जे काही जे आपले नंदी बैलवाले असतात, म्हणजे जे प्रत्येक गावाकडनं म्हणजे ह्या गावावरून दुसऱ्या गावाला जातात, अशा जे काही नागरिक आहेत त्यांनाही देखील ज्यावेळेस समस्या भेडसावली होती तर त्यांना एक महिन्याचं रेशन प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. अशा अनेक उपक्रम भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले जातात. कोविडच्या मागच्या काळामध्ये हे जे काही कार्यक्रम आम्ही रद्द करून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे अपील केलं होतं, आदरणीय अजितदादांनी अपील केलं होतं की आपण जे काही कार्यक्रम टाळून मुख्यमंत्री निधीसाठी सहकार्य करावं अशी आदरणीय दादांनी देखील सांगितलं होतं. तर त्यावेळेस प्रतिष्ठानच्या माध्यमातून फक्त रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि बाकी इतर सर्व कार्यक्रम रद्द करून भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानकडनं मुख्यमंत्री निधीला 1 लाखाची देणगी त्यावेळेस आदरणीय अजितदादांना आम्ही सुपूर्त केली होती. असे विविध उपक्रमांच्या माध्यमातून प्रतिष्ठानचं काम चालू आहे आणि इथून पुढच्याही काळामध्ये प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे समाज उपयोग काम आहे हे काम करण्याचं प्रतिष्ठानचे सर्व मेंबर्स या ठिकाणी करतात. आणि यंदा हा जो पुरस्कार पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार आहे हा माननीय श्री जवाहर कोटवानी यांना जाहीर केलेला आहे. आणि या रक्तदान शिबिर आणि चष्मे डोळे तपासणी आणि चष्मे वाटप मोफत असे उपक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. तरी मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपल्या लोकप्रिय दैनिक, साप्ताहिक आणि आपले जे काही चॅनल आहेत, यूट्यूब्स आहेत किंवा याच्या माध्यमातून आपल्याकडं प्रसिद्ध करावं अशी भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं विनंती करतो. कार्यक्रमासाठी आपण सकाळी स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील पुतळ्याला सकाळी पुष्पहार अर्पण करण्यासाठी माजी महापौर उषा उर्फ माई ढोरे, त्याचप्रमाणे आपले माननीय आयुक्त राजेश पाटील साहेब, त्याचप्रमाणे माननीय श्री अजित गव्हाणे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला जाईल आणि त्यानंतर 9:30 वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जाईल. त्याच ठिकाणी नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप सकाळी 9:30-10च्या टायमाला त्याच ठिकाणी केलं जाईल. आणि या पुरस्काराचं वितरण, या वितरणासाठी माननीय पार्थ पवार, युवा नेते आमचे, हे उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार शिरूर मतदारसंघाचे, त्याचप्रमाणे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आपले खासदार मावळ मतदारसंघाचे, आपल्या पिंपरी मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे असतील, माजी आमदार विलास लांडे, माजी आमदार गौतम चाबुकसार, माजी विरोधी पक्षनेते राजू मिसाळ, माजी स्थायी समितीचे अध्यक्ष नितीन लांडगे, नाना काटे, योगेश बहल, राहुल कलाटे, मंगला कदम, प्रशांत शितोळे, भाऊसाहेब भोईर, डब्बू आसवानी, फजल शेख, विशाल वाकडकर, कविताताई आल्हाट, माई काटे, निकिता कदम, सुमनताई पवळे, प्रभाकर वाघेरे, माधुरी मुलचंदानी, दत्ता वाघेरे, श्यामाताई शिंदे, अरुण बोराडे, उषा वाघेरे, विजय काटे, रंगनाथ कुदळे, हनुमंत नेवाळे, गिरिजा कुदळे, संतोष कुदळे, शिवाजी वाघेरे, हरेश आसवानी, हरेश बोधानी, रामदार धारिया, शांतीसेन, बाळाप्पा वाघेरे, यशवंतजी साखरे असे काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, राहणार आहेत.